रेल्वेत तिकीट तपासताना टीटीने 50 रुपयांची लाच घेतल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी आता तब्बल 37 वर्षांनी निकाल आला आहे. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने टीटीला निर्दोष मुक्त केला आहे. मात्र हा निकाल ऐकायला हा टीटी आता या जगात नाही. काही वर्षापूर्वीच त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी न्यायालयाने अखेरचा निकाल देत त्याच्या कुटुंबियांना दिलासा दिलाय. 1988 मध्ये रेल्वेच्या व्हिजिलन्स टीमने संबंधित टीटी कार्यरत असलेल्या गाडीची तपासणी केली होती. यावेळी कर्तव्यावर असलेल्या टीटीवर 50 रुपयांची लाच घेतल्याचा आरोप करण्यात आला होता. या टीटीकडे एकूण 1254 रुपये आढळल्याचं या टीमने म्हटलं होतं. या प्रकरणी कारवाई करत टीटीला काही वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं होतं. मात्र या निलंबनाविरोधात टीटीने रेल्वे ट्रिब्युनलमध्ये याचिका दाखल केली होती. या प्रकरणी सुनावणी घेत ट्रिब्युनलने टीटीला निर्दोष मुक्त केलं होतं. तसेच त्याला पुन्हा नोकरीवर घेण्याचे निर्देश दिले होते. मात्र ट्रिब्युनलच्या निर्णयाविरोधात रेल्वे मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. महत्वाचं म्हणजे उच्च न्यायालयाने ट्रिब्युनलचा निर्णय पलटवत टीटीईचं निलंबन योग्य असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे त्याला पुन्हा निलंबित करण्यात आलं होतं. या दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय अन्यायकारक असल्याचं म्हणत टीटीने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. या प्रकरणी वर्षानुवर्ष सुनावणी पार पडल्यानंतर आता या प्रकरणी अंतिम निकाल आला आहे. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करत टीटीला निर्दोष मुक्त केला आहे. टीटीने लाच घेतल्याचा कोणताही पुरावा सादर करण्यास रेल्वेचे वकील असमर्थ ठरल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. तसेच टीटीच्या कुटुंबियांना पेन्शन आणि इतर आर्थिक लाभ देण्याचे निर्देशही दिले आहेत. THE POLICE NEWS bureau, Mumbai.